मंडळी राम राम. मी शे बापू हटकर आणि तुम्ही देखी राहणार बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. दोस्तो, आतेपर्यंत आपले 28 रील तयार होई गेले खानदेशना माहितीवर. देशबद्दल बी काही गाणं आहेत आपला. की आज धुळं या शहरा नावावर त्याना इतिहास काय यानाबद्दल मी तुम्हाला संगी बोलणार आहे. पहिले एक सांगा की खानदेशमा गावेसना नावे कसं राहतात आणि बाहेर जशी पद्धत आहे त्याप्रमाणे काही नाव आहेत. पूर, नगर, हाई गावले जोडीसनी नाव लावतात, खेडं लावतात, गाव लावतात. धरणगाव, जळगाव, चाळीसगाव, कौखेडा, निमगव्हाण, टाकरखेडा, असं खेडा बी लावतस नाव आपण. काही गावासना मागे नेर शब्द लावतस. नेर. नेर या शब्दना अर्थ बी गावच येत. नगर किंवा गावमध्ये नेर, जसं अमळनेर, जामनेर, थाळनेर, संगमनेर. आपल्याकडे काही गावेसना मागे वद शब्द लागतो, वद. बेटावद, मुडावद, पडावद, आडावद. औ वद जो शब्द आहे, औ मध्य आशिया, युरेशियाना कडे जे हूण कुशाण लोके होतात, त्या भागमा असं नाव आहे. रशिया वगैरे किंवा लेनिनग्राद किंवा बाद, हैदराबाद. त्यानावर तो आपला खानदेशी हाई रूप व्हायले बेटावद वगैरे आहे. ते असं या गावेसपैकी अहिराणीमा काही गाव आहेत आपलं, म्हणजे नावच अहिराणीमा. त्यांना बऱ्याचदा मी उल्लेख करेल. नंदराजानं, हाई गाव कोण आहे हो? नंदराजानं, नंदानं, गोविंदानं, मुकुंदानं, कुंदानं, गोविंदानं, वैंदानं, असं न लाईसनी कोणे भो या हिसाबतून खानदेशमा नाव आहे. ते ह्या गावेस मराठी करानी भानगडमा त्यांना अर्थ निघी जायले. गोविंदात न ते ने करत आहे. मंदाने, साईने, नंदाने, कापडने, अर्थ नाही यात, त्याला अर्थ नाही राहत. जेव्हा तुमले मराठीकरण करणं होय, ते म्हणजे नंदाचे, मुकुंदाचे असं करायला पाहिजे ना, किंवा मग अहिराणी ठेवायला पाहिजे, नंदानं, सायनं, नकानं, जलूनं, तर त्याला अर्थ आहे. या असं या अहिराणी नाव आहेत, यापैकी धुळे हा एक नाव आहे, त्यांना बी मराठीकरण धुळे, कारण नाव ते धुळे आहे, धुळं धूळ आणि जी धूळ उडस आपली राख, तेच अर्थ आहे त्या धुळानं. आई धुळं आणि राख धुळ हे नाव ठेवायला कारण काय? याला कारण असं आहे, उज्जैनमा महाकाल, तुम्ही कधी घ्या तरी जागा आरती असते महाकाल, आणि त्या आरतीमा भस्मारती असते. म्हणजे गौऱ्याबाई सगळी त्यांनी राख करतात आणि ती राख ना अभिषेक तयार होस, तिथे भस्मारती म्हणतात. धूळ बटा त्या मंदिरमा धूळ उडस तडे ती धूळ ते त्याले धुळी महांकाळ सुद्धा म्हणतात. धूळ, राख, भस्म काही अंगले लायचं येणारा माणूस म्हणजे त्याले धुळी महांकाळ असा सुद्धा शब्द आहे. महाकाल आहे. त्या धुळी महांकाळना एक भक्त होता. त्या काळामध्ये धुळं गाव बी नाही होतं आणि लळिंगना किल्ला बी नाही होता. त्या ज्या पहाड्याकडे लळिंगना किल्ला नाही ज्या क्षेत्र आहे तर एक कमळ शिंदे नावानं धनगर येणारी मेंढ्या चाल तो धुळी महांकाळना भक्त होता. खूप त्याने पूजा अर्चना करीत एक दिन त्याले देव प्रसन्न घेतो, म्हणे काय मागले मा बाप, काय पाहिजे? तो म्हणे मला पोर सोर नाही, दिता काही पोऱ्या. तू म्हणे तू ना नशीब पोऱ्या नाही गड्या. म्हणे नाही माले ते पोऱ्या पाहिजेच. मग असं करत म्हणे मी तुला पोऱ्या व्हायचं तुला दिस तुला पाहिजे तो पोऱ्या बी भेटली, तुला वाल पण पिढी जाईल, पण एक अट आहे म्हणे, फक्त 15 वर्ष वीर असो चालेल म्हणे. त्याप्रमाणे मग होळीना दुसरी रोज ज्याला आपण धुलीवंदन म्हणतो, त्या धुलीवंदनना रोज एक दाखलचा पोऱ्या ठोमका 1.5-2 वर्षाचा पैत पैत होता कमळ शिंदेना दारशे त्याने त्याने उचली दिला घर लई घ्या आणि धुलीवंदनना रोज होना म्हणतात त्यांना नाव त्यांनी धुळदेव ठेव. धुळी महांकाळना अवतार आहे धुळोबा धुळदेव.
आणि मग त्या पोऱ्यांना त्यांनी लाड कोड धोल करत मस्त जीवन सुरू होईल. असं करत 15 वरीस निघ्यात. 15 वरीस निघाल्यानंतर त्यांनी सांगा ते म्हणे मुदत सरी गई, मला जाणं आहे. तो म्हणे जाय तू, आपले बोलणे व्हायले त्याप्रमाणे काय हरकत नाही, पण आधी काहीतरी तुम्ही निशाणी ठीक जाईल. की मग तो महाकाल शंकर भगवानच होता तो उज्जैनना, त्याने आत्मलिंग काढी घेतलं. आता लळी किल्ला जो आहे त्या किल्ल्यावरनं नाव नाही होती तर त्यांनी, तरी किल्ला बी नाही, टेकडी होती, त्या टेकडीवर ते आत्मलिंग त्याने ठेवलं, धुळी महाकाळ. आणि मग त्याले लोके धुळलिंग म्हणाला, आत्मलिंग धुळवान धूळदेव ना धुळी महाकाळ ना आत्मलिंग म्हणीसन मग त्याले धुळलिंग नाव हो ते टेकडीनं नाव. तर एक राजाने किल्ला बनाडा, त्या किल्लानं गड येतो, किल्ला जमीनवर राहत, गड डोंगरावर राहत आणि दुर्ग समुद्रावर राहत. तो किल्ला नाही खरं म्हणजे तो गड आहे, लळिंगड. ते एक राजाने तडे किल्ला बनाडा, गड बनाडा आणि त्यानं नाव धुळलिंग गड दिलं. ते राजाने राजधानी वसानंतर तडे लोकवस्ती होईनी खाले, त्या गावनं नाव बी धुळलिंग ठेवलं. मग काही वर्षानंतर ते गाव जे होतं पायथाले ते सरकत सरकत पाणीना आसरामा पांझरा नदीना काठून चालून धुळलिंगच गाव. काही दिवस नंतर त्या नाव महिना लिंग शब्दना लय व्हायला, फक्त धुळं राहील. ते धुळं म्हणजे आजनं नाव. किंवा लळिंग किल्लानं नाव तरी बी धुणं लय वय गया आणि त्या किल्लानं नाव अळलिंग गड असं राहिलं. आता अ पहिला यानंतर उच्चाराले कठीण राहतो, कोणते येतो कठोर शब्द येतो, तो उच्चार करायला जड जातो. म्हणीसन मग तो ल आणि रनी जागा बदलली, लिंगन जागावर र घ्या आणि ल न जागावर अळ न जागावर नवना, मग ते नाव आहे ना लळिंग. मग खरं नाव ते धुळलिंग किल्ला.
धुळलिंगगड आणि धुळ असं त्या गावानं नाव पडलं. ती एक कथा जी आहे ती पुराण कथा आहे, लोककथा आहे, दंतकथा आहे, लोके चावयतस ती कथा आहे. आणि शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव पुस्तक आहे, राची लिहिलेलं पुस्तक आहे, खूप भारी ग्रंथ आहे. त्याचा पुस्तकमा आई कथा लिहिले. त्याचं म्हणणं असं की सोनिलगे गावमा घडेल कथा आहे आणि सोनिलगेनं नंतर सोलापूर झाले असं त्याचं म्हणणं आहे. तर मला असं मत आहे, सोनिलगे म्हणजे सोनगीर, सोनगीर गावनी कथा आहे. आणि सोनगीर गाव जर लिहिलं ते मग बडा बाकीना आजूबाजूना गावे नेमन जमी जातस. तर ते सोनिलगे गावमा सोनगीरमा एक कुणबी पाटील होता, त्याचं नाव मुडा पाटील आणि त्यानं घरनी बाईनं नाव सुगडबाई. सुगड आपल्याकडे म्हणतात ना ते, अरे म्हणा सुगड, तो म्हणे सुगड, प्रिय व्यक्तीले असं ते अर्थ आहे त्यांना. आणि मुडा पाटील मग ते असले पोरं सोडले जातं त्या लविंगडवर जायचं नाही, धुळलिंग देवनी पूजा करीत त्यासले बी देव प्रसन्न येतात, त्यासले बी पोऱ्या मागायला त्यासले पोऱ्या आहेत. त्या पोऱ्यानं नाव मुडा पाटीलनी धुळी मंकळ ठेव किंवा मग धुळीराम असं बी म्हणत त्यांनी. मग पोऱ्या दिसे मासे वाटणं मोठा आहे ना, मग त्याला ते धूळ नाव काय आवडेल, धूळ धूळ माती आई नाही पाहिजे म्हणे, निर्मळ पाहिजे, अमर. अमर म्हणजे जेव्हा मळ नाही असं नाव पाहिजे, देव असा पाहिजे. ते अमरलिंगी आपली पूजा करणे. मग ते एक अमरलिंग स्थापना करी त्यांनी आमराईमा त्याला पूजा करेतो. 15 वर्ष ना तो लोक तो कोण रे बोले नाही चाले नाही. मग त्यान बापनी त्याले गावडे चारात धाड सोनगिरणा के पाय पुढे चारेत होते त्या गावडे, जंगलच होते त्या टाइमला. मग तधे स्वतः धोळी महाकाळ महाकाल शंकर भगवान तोही संतेने गावड्या चार आणि औषधी खेवाल जाय पोरेस वाक्य आमराईमा जाईसनी श्री शैल महादेव आई अमरलिंग आहे, आंध्र प्रदेशमा आहे.
आणि हाऊ धुळलिंग जो आहे, धुळी महांकाळ उज्जैनमा. आणि मायबापनं कुलदैवत धुळलिंग, धुळी महांकाळ. पण याले तो आवडे नाही, तो अमरलिंगनी पूजा करे श्री शैल पर्वतवरना मल्लिकार्जुन. आणि एक रोज तो देव तडे भगवान शिव मल्लिकार्जुन प्रसन्न व्हायना त्याला. त्याला म्हणे, काही खावाल शे का म्हणे. आणि तो रोज दही भात लई जाय, ते रोज इसरी ग्या तो. पण तडे वावरमा त्याना त्या राहा रासा राया बगर रगता लोंबा राहते, त्याना उरला फिरला पण दिसत, त्याला दिला खावाले. त्याला सांगे, तू आठे थोडासा थांब काही घटका, मी घर जाईस आणि तुन करता काहीतरी लयस म्हणे. ग्या तो घर. त्यान मायला सांगा म्हणे, असं असं भगवानजी माले प्रसन्न व्हायना. शंकरजी म्हणजे तो गोसावीना रूपमा होता आणि त्यांनी पंचमुखी शिवनं दर्शन बी देल होतं, त्यामुळे तो एकदम खुश आहे त्या. मग त्यानं मायने त्याला दिलं ते एक मडकामा दही भात वगैरे. पुन्हा तो पुन्हा त्या नबिदा होई ग्या. नबिदा होई ग्या, त्यांनी बटा आता तर दखत त्याले कथा शे काय शे दखत फिरना, काय कुठे सापडणार नाही. जोस जोस माराय मारत फिरना. ते काही लोके श्रीशैल पर्वतवर मल्लिकार्जुननी जत्राला जायरान. त्यासले म्हणे, आठे तुमले अमरलिंग श्रीशैल मल्लिकार्जुन दिसना का तू? आम्ही त्यालेच भेटायला जायरान म्हणे. मग तो त्या म्हणे ग्या आंध्र प्रदेशमा शैल पर्वत. मग तडे जाईस आणि तो शिव शे तडे मल्लिकार्जुन पिंड आहे त्यानी ती दाई त्यासले. दावानंतर त्याले पटे नाही, तो म्हणे आई नाही पाहिजे आपलं, ते पार्श्वलिंग होतं दगडनं. माले आऊ नाही, माले तो स्वतः भेटेल होता, मग सगळे बोलेल होता, त्याले माले भेटणार. अरे तो म्हणे कसा भेटी तो? तो म्हणे मला भेटेल आहे तो, ज्याला भेटायला येईल. त्यांनी मग तरी बी बराच त्याला दखाना शोधाना प्रयत्न करा, पण तो काय कुठे भेटणार नाही. मग तडे एक भद्र कडा आहे, त्या कडावर जाऊन खाले दरीमा कुदी जावत म्हणे भेटत. तो कुदाल ग्या, शंकरजीने त्याले वरणीवर झेल लिधं. तेच रूप श्रीशैल मल्लिकार्जुन. आणि त्यानं मग काही दिवस तो तडे थांबाडी दिलं आणि त्याला त्यांनी एक अमरलिंग काढी दिलं. म्हणे आई लिंग म्हणत तुझ्याकडे ठेव आणि तू घर जाय तडे पूजा कर. घर म्हणा मायबापना त्यासना मग तो वेगळं ना. त्या म्हणे जाऊ आपण धुळी महांकाळनी पूजा करू, तो म्हणे नाही, अमरलिंगनी पूजा करू. पण त्यांनी अमरलिंग तडे कोठे स्थापन करेले येना काय मला शोध नाही, पण तडेच कुठेतरी अमळनेर हाई जे नाव आहे त्या अमरलिंगवरतूनच. त्या अमळनेर आजूबाजूला कुठेतरी कदाचित वरणेश्वर महादेव राहू शकत. हे अमरलिंग, अमर म्हणजे जेव्हा मळ नाही ते निर्मळ स्वच्छ असं ते गावनं नाव अमरलिंगवरतून अमळनेर. त्या अमळनेरना बाजूले जे वरणेश्वर महादेव मंदिर आहे कदाचित ते राहू शकत, मला माहीत नाही, एक मला अंदाज आहे. त्यांनी त्या मुळातल्या जोडे आता अहिल्यादेवी होळकरने ते मंदिर बांधलेले, पण तरी पहिले ते मंदिर महादेवनी पिंड होती ती यांनी स्थापन करेल धुळीराम. त्याले धुळी मंकळ नाव आई आवडे नाही, तो राम म्हणायला सांगितलं होतं, धुळ का टाका म्हण, पण राम म्हणे त्याला. मग तो रामने तो तडे कपिलेश्वर महादेव हे स्थापना करली पुढा. कपिलेश्वर हे नाव कसं आहे, नंदीला नाव आवडतो, म्हणजे प्रत्यक्ष नंदी म्हणजे कपिल. ते नंदीनं हातीवरी त्या लिंगाने स्थापना करेल मुळावत नदी, म्हणून त्यांना कपिलेश्वर महादेव. कपिलेश्वर महादेव तापी काठोरा अजून एक आहे कंडारी भुसावळ तालुका, त्याने कथा मी सांगेल तापीनी कथा. तो कपिलेश्वर महादेव यमुना नदीने स्थापन करेल. त्याने बी कथा मी सांगितलं केले की हाऊ कपिलेश्वर कपिल मुनी कपिल नंदी यांना हस्ते स्थापन करेले मनीषनी त्यांना नाव कपिलेश्वर महादेव. तर दुसरा एक रामेश्वर आहे, गिरणा आणि तापीना संगम रामेश्वर महादेव. हाऊ रामेश्वर महादेव धुळी मंकळ धुळीरामने स्थापन करेले मनीषन त्यांना रामेश्वर. आणि मग काही दिवस तडे थांबानंतर त्यानं चित्त तडे काही लागणं नाही, घरनं त्यांना बी जमे नाही, मग तो गाव सोडीचा निंग्या कर्नाटकमा गया. कर्नाटकमध्ये वीरशैव पंथना गुरु करा आणि मग तो लिंगायत धर्माना प्रचार करत फिरला.
इतला दूर कसं काय गया कर्नाटकमा लोक जात. संत नामदेव महाराज परभणीमा त्याचं गाव नरसी, तडीन बिराडलीसन पंढरपूरमा उना. पंढरपूर जाव पंजाबमा ग्या, घुमानमा तडे नामदेव महाराज गुरुद्वारा आहे. उत्तर प्रदेशमा ग्या, संत लोके फिरतात असा प्रचार करत. ते सिद्धरामेश्वर तो जो होता पोऱ्या तो निंग्या. ही बात कपिलेश्वर महादेवनं बाजूले जे गाव वसनं त्या गावनं नाव मुडावत ठेव. मुडा पाटील म्हणजे धुळीरामना बाप, त्यानं नाव मुडा पाटील. त्या मुडा पाटीलना नावावर त्या गावनं नाव मुडावत. आणि जे जे कपिलेश्वर मंदिर आहे त्याला मुरुडेश्वर बी म्हणतं, मुडा पाटीलना नावावर. मग अहो मुडा पाटीलना पोऱ्या तो रामेश्वर बेटा म्हणजे मग पुढे एक गाव असतं त्यांना बेटावत. त्याला पुढे पडागा दे तरी भक्तचा पडाव आहे, पडाव मुक्कामनी जागा. तेव्हा घेत कपिलेश्वर महादेवनी पूजाले जत्राले येताना एक पडाव तडे पडे त्याचा म्हणजे ते पडावत. असा या सोनगी सोनिलगी म्हणजे सोनगी असा त्या परिसरमा ना या गावेत. आणि त्या गावेसपैकी धुळं आई नाव कसं पडणं काही कथा मी तुमले सांगे आणि थांबस. जय खानदेश.